नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. नंदिनी आता तयार होऊन जीवासमोर आलेली असते, तर जीवा तिला बघतच राहतो आणि हॅपी दिवाळी विश करतो. तर दुसरीकडे काव्यही खूप छान तयार झालेली असते. तर पार्थ तिला म्हणतो की आज खरंच तुम्ही खूप चांगले दिसताय तुम्ही. तर काव्य हे प्रेमाने म्हणते की फक्त आजच चांगली दिसते का मी? त्यानंतर त्यांची प्रेमाने थोडी लुडबुड चालू होते. तेव्हा ते दोघं एकमेकांना हॅपी दीपावली असं म्हणतात. पार्थ म्हणतो की दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर आपल्यात एक नवीन नातं निर्माण होणार आहे आणि त्यात मी कसलंही कॉम्प्रोमाइज करणार नाही. तर दुसरीकडे सुनीता आता बाहेर निघालेली असते. त्यावेळेस ती वेटर विचारू लागते की मॅडम, तुम्ही कुठे चाललात? तर सुनीता म्हणते की हो, एका ठिकाणी चालले फटाके फोडायला. त्यानंतर सुनीता वेटरकडून आता तो पेनड्राईव्ह घेते, ज्यामध्ये काव्याचा तो व्हिडिओ असतो आणि सुनीता दुसरी तिसरी कुठे नाही तर मालिनीच्या घरी चाललेली असते. म्हणजेच आता मालिनीने तिला फराळ करायला लावलेलं, बोलवलेलं असतं. तेव्हा सुनीता आता तो पुरावा पुरावा घेऊन चाललेली असते, जेणेकरून मालिनीला विश्वास बसेल की काव्य जी आहे तिचं कोणासोबत तरी काहीतरी चालू होतं. पण आता तो जीवाच आहे, त्यामुळे काय होईल पाहणं रंजक आहे.